घराच्या बाहेर घोडा आणि त्यावरती मी इथं बसलीये. <laughs> खूप वेगळा अनुभव आहे, खूप छान वाटतंय. खरंच असं घर पाहिजे. सो असा वेगळा अनुभव घ्यायचा असेल, असा पारंपरिक आणि खूप वेगळा पूर्वीच्या काळाचा, तर इथे नक्की या. खरंच खूप सुंदर जागा आहे आणि खूप छान वाटतं ओव्हरऑल. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी विश्रांती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते. तर आज मी आलेली आहे प्रतापगडाकडे. पण प्रतापगडाकडे जाण्याआधी सर्वात सुंदर अशी जागा मी दाखवणार आहे आज तुम्हाला. शिवकालीन गाव पाहायला खूप सुंदर आहे आणि मुळात याचं एंट्री तिकीट जे आहे ते निव्वळ 100 रुपये आहे. चला मग जाऊयात आणि पाहूयात हे गाव नक्की आहे तरी काय. यासोबत पर पर्सन 100 रुपये.
हो.
हे. आणि किती वेळ आतमध्ये थांबू शकतो?
तसं काही नाही, तुमच्या ह्याच्यावरती आहे.
आपल्या ह्याच्यावरती तुम्ही किती फिरू पाहायचं तेवढं पाहू शकता.
एक 20-25 मिनिटात होतं पूर्ण बघून.
100 रुपयाचं तिकीट फाडलंय आणि आता जाते आतमध्ये.
सोबत एक गाईड सुद्धा येईल.
गाईडचे किती पैसे आहेत आणि इन्क्लूड आहे यामध्ये?
नाही, तो इन्क्लूड असतो त्याच्यामध्ये. येईल.
या. नमस्कार.
नमस्कार.
तर हे जे दादा आहेत हे गाईड आहेत आणि हे ओव्हरऑल आपल्याला दाखवतील नक्की इकडे काय काय आणि कशा कशा प्रमाणे सजवलेलं आहे. तर दादा थोडी माहिती सांगाल तुम्ही?
हो हो, नक्कीच. हे बघा, हे प्रतापगडच्या युद्धाचं कल्पना रेखाटन. म्हणजे त्यावेळेस आपल्या राजांमध्ये आणि अफजल खानामध्ये जे युद्ध झालं होतं ते कशा प्रकारे झालं होतं हे आपल्या इथे समोर पाहायला मिळतं. या पाठीमागे बघा, इथे राजांचा राज्याभिषेक आहे. म्हणजे हा दरबार भरलेला रायगडावरती.
इथे हे काय आहे, हे जे चित्र काय दाखवतंय?
शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस पहिला गड जिंकला तोरणा, त्यावेळेस तोरणा गडावरती पहिलं तोरण बांधण्यात आलं होतं. या आता इथून पुढे माहिती बघा. हे बघा, ह्या फ्रेम आहेत, म्हणजे की राज्याभिषेकाची आहे, हे विक्रीसाठी आहे.
या विक्रीसाठी आहेत.
हो.
याची किंमत काय आहे?
साधारणपणे बघा, ही 50,000ची आहे.
50,000. आणि ती रंगामध्ये आहे ती
ती 40,000.
सुंदर काम आहे अगदी.
फायबरच्या.
आता यापुढे इथून सगळं गाव सुरू होणार आहे ना?
हो मॅडम, आता इथून आपण गाव जिथून सुरू होणार आहे तिथूनच आपण बघा सुरुवातीची माहिती इथूनच सुरुवात करूयात आपण. आता आपण येताना येताना देखील इथूनच बाहेर पडतो. हे बघा, याला आपण खळं म्हणतो. खळं म्हणजे पूर्वी एक ठराविक अशी जागा ज्याच्यावरती बैलांना शिकवलं जायचं. इथे बघा आपले मावळे पहारा देतात बघा इथे, म्हणजे की राजांच्या पहारेकरी.
हो,
ते खाली बघा बैलगाडी आहे. बैलगाडीमध्ये चढून आपल्याला फोटो काढता येतो. पाठीमागून वरती चढायला स्टेप आहे बघा जरा.
खूप अगदी हुबेहूब केलंय तुम्ही, अगदी एखादं गाव.
मॅडम तो कासरा पकडा तुम्ही.
त्याला कासरा बोलतात.
हा, त्याला कासरा म्हणतात.
<laughs> नाही, खरंच खूप सुंदर आहे कल्पना आणि खूप खूप वेगळा अनुभव आहे.
आता इथे बघा कार्पेंटर यानी की सुतार, घराचे दार खिडक्या, बैलगाडीचे चाक, शेतातले काही लागणारे शेतीचे अवजारे आणि आपल्या राजांसाठी केली जाणारी उत्तमरित्या एक मदत.
हा. हा.
म्हणजे पाण्यातले जे काही गडकिल्ले आहेत तर त्याच्यावरती पूर्वी दारुगोळा हा पोचवला जायचा.
हो.
तर तो कसा पोचवला जायचा, तर हे लोक पूर्वी आपल्या राजांना लाकडी बोट वगैरे बनवून देण्याचं काम करायचे की त्यातून तो सर्व दारुगोळा हा ठेवून गडावरती नेला जायचा. त्याचबरोबर त्यांना देखील आपण काय म्हणतो तर आरमाराचं जनक. म्हणजे पाण्यावरती एखादी वस्तू तरंगते तर ते आरमार, आणि ही लोक ती वस्तू बनवतायत तर ते आरमाराचे जनक.
आरमार. अच्छा.
तर असं इथे सुतारांचं घर आहे. आता इथे वरती बघा हे एक मचान आहे. या मचानावरून संपूर्ण प्रतापगडचा व्ह्यू, जावळीचं खोरं पाहायला मिळतं. जावळीचं खोरं म्हणजे की पूर्वीचं घनदाट जंगल. हे जंगल पूर्वी एवढं घनदाट होतं की जिथून सूर्याची किरणे जमिनीवरती पोहोचत नव्हती, म्हणजे एवढं भयानक जंगल.
हो.
चंदोबा मोऱ्यांची जावळी.
हो, आम्हाला येताना येताना पाहायला मिळालं, पूर्ण घनदाट होतं आणि हिरवंगार होतं. म्हणजे एक आपण बघू शकतो की त्यावेळेस किती अजून असणार.
अजून देखील तसं जंगल म्हणजे की लांब लांबपर्यंत आहे किंवा जवळपास आहे, जमीन दिसतच नाही.
हो, जमीन दिसतच नव्हती.
अजून देखील आपल्या इथून बघायला मिळतं. आपण वरती जाऊन ते बघूयात. पुन्हा प्रतापगडचा व्ह्यू हा देखील पाहूयात.
होतोय वाटतं.
हो, हे बघा हे संपूर्ण घनदाट जंगल म्हणजे याला जावळीचं खोरं म्हणतात. या बाजूला एक कांदाटी खोरं.
या बाजूला.
हो, आपल्याला गडावरून देखील संपूर्ण पट्टा बघता येतो.
मी पण शेतकरीच आहे, माझे माझे वडील. सुंदर कल्पना आहे किती सुंदर वाटतं. गावात आल्यासारखं फील आहे पूर्ण.
शेतकऱ्याच्या घरामध्ये बघा इथे गाईचा गोठा देखील आहे. गोठ्यामध्ये बघा कपिला गाय आणि त्याचं वासरू देखील आहे.
पूर्ण हुबेहूब सगळ्या गोष्टी उभारलेल्या आहेत अगदी. आणि इथे
इथे आपण त्याला ओटी म्हणतो बघा. या ओटीवरती तुम्हाला दोन प्रकारची जाती बघायला मिळतात. हे बघा, हे दगडी जातं, ज्याच्यावरती पूर्वी दळण दळलं जायचं, आता काय होतं, भरडलं जातं.
हो. हा.
धान्याच्या जे काय साला असतात त्या काढण्यासाठी याचा वापर केला जातो.
हो.
आता इथून पुढे याचा वापर कसा होईल, तर फक्त शोपीस म्हणून ठेवण्यासाठी होईल. हे बघा, हे पण जातच आहे.
हे देखील आहे का जाते?
मुंग्यांचं जे काय वारुळ असतं ना, तर ते मुंग्यांच्या वारुळाच्या मातीपासून बनलेलं जात आहे.
हा.
त्याच्यामध्ये वरी, बाजरी किंवा नाचणी हे दळलं जातं.
खरंच होत आहे ते. भयंकर जड आहे. हा एक प्रकारचा व्यायाम झालाय. खूप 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 वेगळी कल्पना आहे, कारण की खूप छान वाटतंय. या सगळ्या गोष्टी अनुभवायला, पाहायला पण खूप बरं वाटतंय.
हा बघा, इथं गावचा पार आहे. या पारावरती पाठीची पार आहे ना, रात्रीची भजनं कीर्तन होते. ज्यावेळेस लोकांना कामातून वेळ मिळायचा त्यावेळेस ते गप्पा गोष्टी, न्याय निवाडे, पंचायती भरवल्या जायच्या. लोकांना जी काय गावाची माहिती हवी असेल तर ती अशी पारावरती मिळायची.
हा प्रत्येक गावच्या ठिकाणी असतो. मी हे बऱ्याच ठिकाणी बघितलेलं आहे असं गाव.
म्हणजे पूर्वीच्या लोकांचं हे बिन पैशाचं व्हॉट्सअप बघा थोडक्यात.
हो हो हो. बिन पैशाचं व्हॉट्सअप. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
या आता इथं आपण खाली जाऊयात.
लोहार काम.
इथे बघा, ते लोहारांचं घर आहे. पूर्ण कुटुंब एकत्र मिळून मिसळून काम करताना आपल्याला इथे पाहायला मिळतंय. बघा पाठीमागे हे पानाडी, म्हणजे पूर्वीच्या स्त्रिया पाण्यावरती जात नव्हत्या, शत्रूंच्या भीतीने किंवा जनावरांच्या भीतीने. मग गावामध्ये असे लोक ठेवले जायचे की ज्यांचं काम फक्त कावडीने पाणी आणायचं आणि ज्या कोणाच्या घरामध्ये पाणी लागेल त्यांच्या घरामध्ये द्यायचं.
याला कावड बोल, याला कावड.
याला कावड म्हणतात बघा. आणि हे जे काही ना, याला आपण गंगा जमुना म्हणतो, कारण ह्या वरचा भाग जो असतो तो पितळेचा असतो आणि खालचा हा इकडे तांब्याचा असतो, त्याला गंगा जमुना म्हणतात.
हा. गंगा जमुना.
यांचं बाहेरून बघण्यासाठी बघा इथे पानाड्यांचं घर आहे. बघा इथे कासारीन देखील आहे. जे बांगड्या भरायला प्रत्येकाच्या घरोघरी दारोदारी जायचं ना, तर त्यांना आपण कासार म्हणतो. इथे खाली बघा, हे आता बुरडांचं घर आहे. म्हणजे कैकाडी म्हणतो ना, जे बांबूच्या स्टिक पासून म्हणजे बांबूपासून जे कणगी, टोपली, डाल, खुरावडे, सूप वगैरे विणतात त्यांना म्हणतो आपण बुरुड काम.
हा.
आता हे बुरडांचं घर आहे आणि या घराला बघा मध्ये एकच खांब आहे आणि पूर्ण घर मधल्या एका खांबावरतीच उभं आहे, म्हणजे छत्रीच्या आकाराचं घर आहे. आणि बाजूने जे विणकाम केलेलं आहे ना, ते बाहेरून हवा न जाण्यासाठी, म्हणजे याला म्हणतात कुडाची घरं.
हो.
या कारव्या बाहेरून तोडून आणल्या जातात, त्याला असं विणलं जातं आणि त्याच्यावरती मातीने किंवा शेऱ्याने लिपलं जातं, म्हणजे की ते सारवलं जातं.
हम्म.
बघून पाटलांच्या वाड्याकडे जाणार आहोत.
पाटलांचा वाडा म्हणजे खूप मोठा असणार आहे, असं काहीतरी असणार ना पाटलां, प्रत्येक गावामध्ये एक पाटील असतो.
हा पाटील असतो आणि त्यावेळेस पाटील की ही राजांच्या काळातच देण्यात आली होती बघा. तसं म्हणता येईल आपल्याला, ज्यावेळेस सामान्य लोकांच्या घरामध्ये एक जातं ज्यावेळेस दगडाचं असतं ना, त्यावेळेस पाटलांचा पूर्ण वाडा हा दगडाचा असतो.
हो, ही सामान्य घरं तुम्ही म्हणताय एकदम गावामध्ये घरं.
सामान्य लोकांची घरं बघूयात आपण आता. इथे बघा हे चर्मकार आहेत बघा, चांभार. पूर्वी एखाद्या जनावराची शिकार केली की त्याचं जे काही चमडं असतं ते कडक उन्हामध्ये सुकवायचं, त्यापासून चप्पल, घोड्याच्या पाठीत जे बसायचं जे काही जीन असतं त्याला म्हणतो आपण खोगीर. जसं की पखाल, भाता आणि मोठ.
हो.
मोठ म्हणजे जी बैलाने ओढली जाते आणि शेतीला पाणी दिलं जातं. बघा विटी दांडू खेळतात लहानपणीचे खेळ.
आणि आताचे मुलं मोबाईलवरती गेम.
मोबाईल.
इथे हे काय आहे सांगू शकाल?
इथे गावातले लोक बघा इथे पहारा म्हणजे की पहारा देखील दिला जातो आणि शेकोट देखील घेत आहेत.
बसू इथे मी गावकऱ्यांबरोबर जरा गप्पा गोष्टी.
बसा ना मॅडम, गप्पा गोष्टी करता येतात बघा तुमच्यासोबत. गावातली सगळी चर्चा इथूनच मिळते. बघा इथे कुंभार देखील आहेत, जे नळीची कौलं, मोठमोठे गडे किंवा रांजण गाडगे मडके, मातीच्या चुली. मातीच्या चुलीवरती मातीच्या भांड्यांमध्ये पूर्वी जेवण केलं जायचं. मातीचं काहीही असू द्या, बनवायचं झालं ते फक्त काम या कुंभारांनी केलं जायचं. बाहेर
घराच्या बाहेर घोडा आणि त्यावरती मी इथं बसली आहे. <laughs> खूप वेगळा अनुभव आहे, खूप छान वाटतंय. मी खरंच आवर्जून सांगेल की जर तुम्ही प्रतापगडला येत असाल ना तर ही प्लेस मिस आउट करू नका. खूप सुंदर आहे, अनुभव खूप छान आहे. आणि मुळात नुसतं फिरू नका, गाईडला घेऊन फिरा, कारण की प्रत्येक गोष्ट का बांधलेली आहे याचं महत्त्व ते अगदी डीपली देत आहेत. खूप छान वाटलं. उतरू दादा?
हो या ना.
फायनली आता मी पाटलांच्या वाड्यामध्ये जातोय.
इथे बघा बाहेर इथे सागर गोट्या खेळतात. तुम्ही नाही का खेळ खेळले जायचे 7 दगड घेऊन.
हो, खेळ खेळ सागर गोट्या
तसंच बघा एक दगड असा वरती फेकताना दाखवला आणि ते मुली झेलतायत.
झेल घेत घेत झेलताय.
आता बघा आपण प्रवेश करतोय पाटलांच्या वाड्यात. याला पाटलांचा चौसोपी वाडा म्हणतात.
चौसोपीचा अर्थ काय म्हणजे?
चारी बाजूने समान असतो, मध्ये त्याला एक चौक असतो ज्याच्यामध्ये तुळशी वृंदावन असतं आणि बाजूने ज्या कडे असतात ती जनावरं बांधण्यासाठी असतात. सोबत त्याच्यामध्ये एक बावडी देखील असते, म्हणजे विहीर म्हणतो ना आपण, तसे एक बावडी असते.
हो,
म्हणजे एवढा मोठा हा पाटलांच्या घराचा एक म्हणजे एक चौतारा असतो, चौक म्हणता येईल.
हा मेन झाला ना, म्हणजे हा जो असतो तो वाड्यामध्ये.
हा हो, त्याला म्हणतात पाटलांचा चौसोपी वाडा. आता आपण माहिती घेऊयात बघा इथूनच पुढे.
इथे बघा, अशा प्रत्येक ठिकाणी अशा खुंट्या अडकवलेल्या आहेत. आता खुंट्या भिंतीमध्ये का ठोकल्या आहेत? तर त्याला काही ना काही वस्तू अडकवण्यासाठी. त्याला आपण गोधडी म्हणतो किंवा वाकाळ.
वाकाळ.
भांडी आहेत बघा, आपले शिवकालीन भांडी आहेत.
हो.
सगळे जुने आहेत, तांबे पितळेचे.
तांब्या पितळेची.
शिवाय बघा, याला आपण कोनाडा म्हणतो. ते बघा तिथे देखील आहे. प्रत्येक ठिकाणी कोनाडा.
दिवळी पण बोलतात ना याला?
हा, कोनाडा म्हणजे की देवळी, दिवा वगैरे लावण्यासाठी.
दिवा लावण्यासाठी.
तर त्यावेळेस अंधार असेल सगळीकडे.
हा.
आणि बैलाच्या गळ्यातील घुंगरांचा सहारा. याला म्हणतात पाटलांची बंगई, म्हणजे की झोपाळा.
बंगई हा शब्द.
हा,
खरंच असं घर पाहिजे.
आता बघा, हा दांडा असतो.
हो हो, भरकम
आणि इथे पाटील आणि पाटलीनबाई बसले बघा पानाचा विडा खाण्यासाठी. म्हणजे पाटलीनबाई पानाचा विडा बनवून देतात आणि पाटील खातायत.
असा कन्सेप्ट खूप छान.
तुम्ही देखील बसू शकता इथे.
सगळं आहे, पान नाहीये फक्त.
तो डबा उघडा ना.
उघडू का?
हा,
खूप सुंदर कल्पना, खूप छान आहे. इथे बसल्यावरती खरंच फील होतंय. फक्त आता ते अटायर नाहीये साडीचं वगैरे, अदरवाईज खूप सुंदर वाटतंय लुक वाईज. अच्छा, मसाला
जमिनीमध्ये जेव्हा ते काढलं जातं आणि मसाला वगैरे.
असं आपण पिक्चरमध्ये, भरपूर पिक्चरमध्ये हे बघतो की असं भरपूर गोष्टी. मॉडर्न मिक्सर म्हणजे जो पूर्वीचा होता आणि आता मॉडर्न मिक्सर झालाय, त्याला फक्त बटनांची गरज आहे, मेहनतीची गरज नाही आहे अजिबात. चल,
आता आपण पाटलांचा स्वयंपाकघर बघूयात. या आतमध्ये तुम्ही जाऊ शकता.
खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. बाबा,
सगळी तेव्हाची भांडी आहेत बघा इथं. चम्मच वगैरे उचलून बघा मॅडम तुम्ही.
<laughs> नाही उचलत आहे हा.
तेव्हाच्या स्त्रिया एका हाताने ढवळायच्या आणि त्यांनी ते जेवण वाढलं जायचं.
हा किती किलोचा असेल हा? खूप जड आहे. आणि हा आणि एका हाताने करायच्यात या, मला ठेवायलाच हे दोन हात लागतात. ही जी भांडी आहेत ना, ही खूप पूर्वी, किती जुनी भांडी आहेत ही पितळेची, खूप सुंदर आहेत. म्हणजे एवढे प्रकार भांड्यांचे कुठेच पाहायला मिळाले जेवढे मला इथे येऊन पाहायला मिळाले. खूप युनिक आहे. पर्सनली हे किचन मला फार आवडलं, स्वयंपाकघर.
तर खूप सुंदर माहिती दादांनी आम्हाला दिली. खूप छान वाटलं, कारण की इथे येऊन नुसतं फिरण्यात काहीही मजा नाही आहे की तुम्ही याल, फोटो काढाल, रील्स बनवाल, व्हिडिओ काढाल, पण खरी माहिती निव्वळ कुठे काय ठेवलेलं आहे, त्याचं महत्त्व काय आहे, त्याला काय बोललं जातं, ही सगळी माहिती दादांनी आज आम्हाला दिली आहे. खरंच खूप छान वाटलं. तुम्ही देखील इकडे या. मुळात मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्ही प्रतापगडाला वरती जाणार असाल तर तत्पूर्वी इथे नक्की या, कारण की इथून जी सुरुवात होते ना ती तिथपर्यंत एंड होते. Thank you दादा, खूप माहिती दिली. नमस्कार.
नमस्कार.
जय शिवराय.
जय शिवराय.